बहात्तर किलो या कुस्तीनंतर Shruti Bhagat Raigad red costume, Reshma Daphal Satara blue costume तयार राहायचंय.
मॅट क्रमांक ए वर अडुसष्ट किलो चालू कुस्तीनंतर Shivani Metkar Kolhapur red costume, Seema Barman Pune शहर blue costume, Sakshi Mali Akola red costume, Vaishnavi Patil Jalgaon blue costume.
Nitish sir, Pradeep, शहात्तरचा round आत्ता घेऊ नका बरं का, पाहुणे आल्यानंतर कुस्त्या होणार आहेत त्या. ते बाजूला ठेवा स्कोरशीट, पुढचा वजनगट देतो तुम्हाला.
या मॅटच्या एरियामध्ये
हॅलो,
जे प्रेक्षक बसले आहे, कृपया त्यांनी, एवढं भव्य स्टेडियम आहे आणि खुर्चीहून यापेक्षा चांगलं तुम्हाला आनंद घेता येईल, म्हणून सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी गॅलरीमध्ये खुर्च्याहून कुस्तीचा आनंद घ्यावा.
व्हॉलेंटियरला सूचना, जे प्रेक्षक आतमध्ये उभे असतील त्यांना ब- खुर्च्यावरती बसवा. सर्व व्हॉलेंटियरने आपली जिम्मेदारी निभवा.
बॅरिकेटिंग पासून सर्वांनी वरत बसा, बॅरिकेटिंग पासून दूर व्हा. स्वयंसेवक स्वयंसेवक आकाश वराडे त्यांना वरती बसवा. बॅरिकेड पाशी कोणालाच उभं राहू नका देऊ.
मॅट क्रमांक ए वर
राजूभाऊ हजारे.
मॅट क्रमांक ए वर अडुसष्ट किलो चालू कुस्तीनंतर Shivani Metkar Kolhapur red costume, Pune Seema Barman Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर Shruti Bhagat Raigad red costume, Reshma Daphal Satara blue costume.
Sanju भाऊ इकडं वा.